मित्रांनो, महाराष्ट्रात बघितलं तर बरेच सातबारे असे असतील की सामूहिक सातबारा असेल किंवा सामूहिक गट एखादा असेल आणि सामूहिक जर तुम्ही जमीन विकत घेतली असेल किंवा कसत असतील किंवा वडिलोपार्जित जमीन असेल तर आजचा आपण थंबनेल तुम्ही बघितलं असेल, त्याच्यावरून तुम्ही समजले असेल की सामूहिक सातबारा किंवा गट असताना किंवा वडिलोपार्जित संपत्ती असताना वाटणी न होता एखादा व्यक्ती ती जमीन विकू शकतो का. म्हणजे मी दोन्ही साईडने हा व्हिडिओ बनवणार आहे की जर तुम्ही विकण्याचा प्रयत्न करत असतील तर काय तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात आणि जर समोरचा विकत असेल की तुमचा भाऊकी असेल किंवा तुमचा सहहिस्सेदार असेल तो जर विकण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या तुम्ही कशा प्रकारे त्याला अडवू शकतात. तर हाच आजचा व्हिडिओ आहे. कोणत्याही व्यक्तीला ज्यांना जमिनीचा वाटा आहे जागरूक होण्यासाठी आणि योग्य कायदेशीर अधिकार सुनिश्चित करण्यासाठी अति अत्यंत उपयुक्त हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तर नक्कीच तुम्हाला पूर्ण माहिती समजून येणार आहे. हा व्हिडिओ दिवाणी न्यायाशी निगडीत आणि दिवाणी विषय जे असतात त्याच्याशी निगडीत आहे. अनेक छोटे छोटे प्रश्न असतात आणि छोट्या छोट्या गोष्टीवर आपण दिवाणी दावे दाखल करत असतो आणि त्याच्यात नवीन नवीन कायद्याची किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची भर पडते आणि त्याच्यात कायदा आणि दुरुपयोग करून दावे दाखल केले जातात. आपण मूलतः चर्चा करणार आहोत तो असा की तुमच्या जर एखादा जमिनीचा अविभाज्य हिस्सा असेल म्हणजे तुमचा एक्झॅक्टली एक्झॅक्टली हिस्सा कुठला, पूर्वेकडला पश्चिमेकडला किंवा तुमच्या ही चतुर्सीमा काय या जर तुम्हाला माहिती नसतील तर अशा हिस्सा तुम्हाला विकता येतो का किंवा अशा हिस्सेदाराला तो दुसरा हिस्सेदार जो असतो त्याला तुमचा न विचारता तुम्हाला न विचारता तुमचा कल्पना न देता विकता येतो का. दुसरी गोष्ट असे की तुम्ही तुमच्या अविभाज्य हिस्सा हा जो कायदेशीररित्या वेगळा करून मागू शकता का. तिसरा असा आहे की अशा कुठल्याही मिळकतीवर वडिलोपार्जित आहे किंवा पार्टनरशिपमध्ये आहे किंवा कुठलीही असेल त्याच्यात तुम्ही तुमचा हिस्सा फाळणी करून वेगळा करून ताबा मागू शकतात का. अशा प्रकारचा हा आपण आज व्हिडिओ घेतलेला आहे आणि आपण त्याची माहिती घेणार आहेत. त्यापुढे असं आहे की तुम्ही कायदेशीर वारस असता, तुम्हाला डावलून तुमचा हिस्सा किंवा तो अविभाज्य हिस्सा जर तुमच्या इतर भावंडाशी किंवा नातेवाईकाशी जर विकला तर तुम्हाला कायदेशीर अधिकार काय आहेत या सगळ्या गोष्टीवर तुम्ही मनाई हुकूम मागू शकतात का. तात्पुरता किंवा निरंतर किंवा मा मालकी साठीचा दावा दाखल करू शकता म्हणजे डिक्लेरेशन ॲट पोझिशन किंवा शेअर मागू शकतात का, म्हणजे पार्टिशन अँड सेपरेट पोझिशन किंवा डिक्लेरेशन ऑफ सेपरेट पोझिशन. आणि तुमच्या इंजेक्शन, आता इंजेक्शन म्हणजे मनाई हुकूम म्हणजे अशा प्रकारचा अनेक दावे करता येतात आणि ते कसे करावे हा तो आजचा आपला विषय राहणार आहे. आता त्याच्यात कसं की तुमचा एखादी जमीन आहे, समजा एक पन्नास एकरचा जमीन आहे, प्लॉट आहे, त्याच्यात तुमचा एक वडील उपर्जित म्हणजे वडिलोपार्जित जमिनीमध्ये त्याच्या फाळणी झालेली नाही आहे, त्याच्यात वाटणी झालेली नाही आहे, त्यामुळे ती जमीन अखंड आहे म्हणजे पूर्ण एक गोळा नंबर असणार आहे आणि त्याचा सातबारा पण एक असणार आहे आणि प्लॉटचा नकाशा पण एक असणार आहे. त्याच्यात कायदेशीररित्या तुमचा अधिकार तर आहे जमिनीमध्ये, पण तुम्हाला माहिती नाही की नेमकी कुठला हिस्सा तुमचा आहे. तर अशा जमिनीमध्ये तुम्हाला जर तुमचा हिस्सा वेगळा करून मागायचा असेल तर तुम्ही सगळेजण म्हणजेच आपसात बसा किंवा आपसात बसून वाटणी करून घ्या आणि वाटणीच्या आधारे तुम्ही स्वतःचा वेगळा हिस्सा, त्याची चतुर्सीमा पश्चिम जी उत्तर दक्षिण पूर्व जी काय असेल ती आखून घ्या आणि फाळणी करून घ्या आणि त्याप्रमाणे मोजणी करून नकाशा तयार करून घ्या. या प्रकारे तुम्ही मालक तुमच्या इच्छेचे जे होतात आणि त्यानंतर तो जमिनीवर तुम्ही राबवू शकता आणि विकू शकता. तुम्हाला कोणतीही कोणीही तिथे तुम्हाला थांबवू शकत नाही. पण आजचा आपला विषय काय आहे की जर आपला सामूहिक सातबारा आहे आणि एखादा व्यक्ती विकत असेल किंवा आपल्याला विकायचे असेल तर काय प्रॉब्लेम येऊ शकतो आणि कशा प्रकारे विकू शकतो. तर दुसरा प्रकार असा की तुम्ही कोर्टामध्ये न्यायालयात जाऊ शकता आणि तिथे तुम्ही तुमचा पार्टिशन ॲट सेपरेट पोझिशन म्हणजे फाळणी आणि मला वेगळा माझा हिस्सा द्यावा अशी मागणी कोर्टामार्फत इतर तुमच्या जमिनीतल्या जे हिस्सेदार आहेत तिथे तुम्ही करू शकतात. आणि मग त्याच्यात सगळे पुरावे, कागदपत्रे म्हणजेच कायदे आहेत ते कागदपत्रे, नकाशे, सातबारे फेरफार, नमुना नंबर आठ नऊ, हक्काचा पत्रक व सगळे कागदपत्र, जमिनीची मोजणीचे नकाशे, तुमच्या तुम्हाला किती टक्के अधिकार आहे, शेअर किती आहे येतोय तुमचा, हा तुम्ही शोधायला पाहिजे आणि कशा प्रकारे येतोय ते त्याचे सगळीच कागदपत्रे तुम्हाला जमा करावी. आणि त्याप्रमाणे या जमिनीमध्ये तुमच्या जमिनीचा रस्ता तुम्हाला जायला यायला कशा प्रकारे मिळणार आहे अशा रीतीने कोर्टाकडून न्यायालयाकडून तुम्हाला दिवाणी दावा करून वेगळा असा तुकडा पाडून घेता येतो जो की तुम्हाला नंतर विकू शकता. आणि तिसरी गोष्ट अशी की जमिनीला तुमचा जर हिस्सा आहे आणि तुम्हाला डावलून म्हणजेच तुम्हाला न विचारता म्हणजे विकण्याचा प्रयत्न करीत जर असतील तर बाकीचे लोक तुम्हाला देत नाहीये किंवा तुम्ही विकत असतील तर तरी सहमती देत नाहीये, ताबा तुम्हाला म्हणजेच अधिकार देत नाहीये, तर तुम्ही अशा वेळेस वकिलामार्फत दिवाणी न्यायालयात जाऊ शकतात आणि खटला दाखल करू शकतात. आणि या खटल्यामध्ये तुम्ही तुमची जो अधिकार आहे त्या क्षेत्राची आणि हिश्श्याची वेगळी वाटणी करून फाळणी करून मागू शकतात आणि त्यानंतर तुमचा अधिकार दाखवू शकतात. आता पुढे आपण बघूया की किंवा बाजारभावाप्रमाणे तुम्ही त्या जमिनीची रक्कम मोबदला म्हणून ज्याच्या ताब्यात ती जमीन आहे म्हणजेच पूर्ण जमीन जर एखाद्याच्या ताब्यात असेल तर त्याच्या बाजारभावाप्रमाणे जी रक्कम असेल आणि ज्याच्या ताब्यात ती जमीन आहे त्याच्या त्यांच्याकडून तुम्ही त्याचा मोबदला मागू शकतात किंवा ताबा सुद्धा मागू शकतात. पुढचा भाग असा की बहिणी आहेत. आता बऱ्याच केसमध्ये ह्या प्रश्न मला विचारला गेलेला आहे आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अनेक ठिकाणी बहिणींना डावलून म्हणजेच एखादा भाऊ असेल तो बहिणींना न विचारता जो प्रॉपर्टी असते वडिलोपार्जित ती विकून टाकतो आणि त्याच्यानंतर ते पुढे त्यांना प्रॉब्लेम येतात. आधीच्या काळी बहिणी हक्क मागतात न मागत नव्हत्या, कारण की भावा बहिणीमध्ये भरपूर प्रेम असायचं, एक आपुलकी होती, रक्ताचं नातं होतं, पैशापेक्षा नात्याला मोठी किंमत होती, म्हणून बहिणी हक्कसोड पत्र करून टाकायच्या. तो त्यासाठी राबतो, सगळं करतो, म्हणून त्या आईवडिलांना प्रॉपर्टीवर मिळ मिळकतीवर मुलांना मिळावी मुलांना मिळावी मुलीला नाही म्हणून भावाला मिळावी अशी त्यांची मागणी मागची भावना होती. आजकाल जमिनीचे भाव असे म्हणजे गगनाला मिळाले आहेत. मोठे मोठे highway, Samruddhi highway, express highway highway असे मोठमोठे हायवे जेव्हापासून यायला लागले तेव्हापासून अशी जमिनीचे भाव म्हणजे कोट्यांमध्ये गेले, गगनाला भिडले. त्यानंतर सरकारी अधिग्रहण जेव्हा म्हणजे एखादी भूसंपादन होते केली जाते तेव्हा सरकार जेव्हा त्या जमिनीत घेत घेतात तेव्हा क तेव्हा कन्सलेशन देत देतात, त्या जमिनीचा मोबदला देतात, तो कोट्यांमध्ये आता मिळावा लागला. सो हे म्हणजे एकंदररित्या की ही जी जेव्हा कोट्यांमध्ये रक्कम दिसायला लागते तेव्हा सगळी नाती, रक्ताची नाती, संबंध हवेत जातात आणि डोळे हिरवे होतात पैशासमोर. आणि मग अनेक वर्षानंतर म्हणजे लग्नाला वीस पंचवीस वर्ष जरी झालेली आहेत, आई वडिलांना हयात नाही आहेत, आई वडील जरी हयात नाही, आता भाऊ एकटाच आहे, त्या जमिनीवर राबतो आहे आणि त्या बहिणी कोर्टात येऊन दावा दाखल कर करते की याला मोबदला देण्यात येऊ नये कारण या जमिनीत माझा शेअर आहे, मी मुलगी आहे अशा अशा बापाची, आम्ही दोघे एकच बापाची मुलं आहेत, त्यामुळे मला या जमिनीचा समान अधिकार आहे, त्यामुळे मला या पैशाची हिस्सा मिळावा म्हणजे देण्यात यावा म्हणून तो खटला दाखल करण्यात येतो, मनाई हुकूम घेण्यात येतो. दुसरी गोष्ट, भूतकाळांमध्ये अनेक बहिणींना हक्कसोडपत्र करून दिलेले आहेत, पण परत आता जमिनीचे भाव परत वाढले आणि करोडोमध्ये गेले आणि भाऊ आता तिथे बिल्डर बरोबर एकत्रित घेऊन मोठी रहिवासी रक्कम दाखल करता तयार करतात आणि तो एकांतिक उद्या करोडपती अब्जोपती होईल हे बघून बहिणीला स्वतःहून किंवा बहिणीचे जे कुटुंब असते, नवरा किंवा मुलं, तिच्यावर शेअर जे असतात ते टाकतात आणि बाबा हे तू तुझा हक्काचा इतका पैसा मिळतोय तर तुला इथं मिळायला पाहिजे, मग तो हक्क सो हक्कसोडपत्र केलेलं असलं तरी तिथं कोर्टात जातात. खोटं सांगायचं तर मला हक्कसोडपत्राचा खोट्या रीतीने भूल थापा देऊन किंवा मला खोट्या रीतीने माझ्याजवळून सह्या घेतल्या, मला काही वेगळं कागदपत्रावर सही करायला सांगितलं आणि इथे माझ्याकडे सही घेतली त्यामुळे मला मान्य नाही, अशा प्रकारच्या ज्या बहिणी असतात त्या अशा प्रकारचा खोटा दावा दाखल करतात आणि खोट्या खोट्या सही घेतल्या आमच्याजवळ आणि आम्हाला न सांगता आम्हाला सही घेऊन टाकली आणि आम्हाला फसवणूक झालेली आहे, अशा प्रकारचा कोर्टात दावा दाखल करतात. म्हणजे वगैरे वगैरे अशा आता न्यायालयात असल्या गोष्टी बदमाश फार लवकरच पोल खुलते, किती न्याय मिळतो माहीत नाही, पण आता न्यायालयात अशा गोष्टी म्हणजे बदमाशखोर लवकरच त्यांची जे बदमाशखोर असतात त्यांचे पोल खुलतेच आणि त्यांना किती न्याय मिळतो, कशा प्रकारे मिळतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. आता थोडीफार रक्कम बहिणींना द्यायची आहे किंवा भावांना जे कसेस असतात, केसेस असतात, कुठल्याही बाजूने असो तरी आम्ही सांगतो की तडजोड करा, रक्ताची नाती आहेत, भांडण बसू नका आणि पुढे चला, सगळे एक दुसऱ्याच्या तुम्हीच उभे राहणार आहेत. असं असतं की तुम्ही पार्टनरशिपमध्ये आहेत, तुम्हाला तुमच्या पार्टनर व प्रॉपर्टी देत नाही आहेत, तुम्ही ज्या जमिनीमध्ये शेअर आहेत म्हणजे जो पार्टनर आहे तो तिथे डेव्हलप करतोय, पण तुम्हाला तुमची मनाई हुकूम घेऊ शकता. तुम्ही बायको आहात, नवरा मेला आहे, तुमचे सासू सासरे आहेत, इतर भाऊ तुमच्या हक्क देत नाहीयेत, तुम्ही मनाई हुकुमाचा दावा दाखल करू शकतात. आता मी हे गोष्टी सांगतो या दोन्ही बाजूने सांगतो, असं नाही की कोणाला भडकवतोय, या दोन्ही बाजूने मी सांगतोय की ज्याला करायचं असेल त्यांनी पण करू शकतात आणि कोणत्या गोष्टीने सावध राहावं हे पण मी तुम्हाला सांगतो. जमिनीबद्दल कोर्टात केस सुरू आहेत, जी ऑलरेडी प्रकरणं कोर्टात प्रलंबित आहेत, आता तरी आता डाव डावलून जर एखादी व्यक्ती त्या जमिनीला काही हिस्सा दुसऱ्याला विकून त्याचा त्रयस्थ माणसाला गोवण्याचा प्रयत्न करत असेल तर खटला चिरगळण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर मनाई हुकुमना हुकुमाने टाच आणता येते. आता मनाई हुकूम घेतला म्हणजे अनेक का अनेक कारणं आहेत. सगळ्यांना जास्त खटले जर कुठलेही चालू असतील सध्या भारतामध्ये न्यायालयात तर हे मनाई हुकुमाचे खटले छोट्या छोट्या कारणावरही एक दुसऱ्याकडे अडवणूक करण्यासाठी असतात. कायदे खूप चांगले आहे बनवलेले आहेत, फक्त दुरुपयोग जर झाला नाही तर इतके खटले आहेत की रोज लाखोनी खटले नोंदवले जातात. त्याच्यातले खटले खोटे असतात, खरे पण असतात. एकत्रित धरून मग त्या न्याय यंत्रणेवर त्याचा ताण पडला जातो आणि त्यांच्यावर एक प्रलंबित जे प्रलंबित होत जातात म्हणजेच मुदत वाढत जाते, वर्षानुवर्ष चालतात आणि मग त्याच्यात टीका होते न्यायव्यवस्थेवर. म्हणजेच टीका कशा प्रकारे की आम्हाला लवकर न्याय मिळत नाही की ते खा तारीख पे तारीख, म्हणजेच ते तुम्ही समजलं असेल की एखाद्या कोर्टमध्ये केसला केस गेली की मग ते तारीख पे तारीख होत राहते आणि वेळेवर माहिती नाही, न्यायाधीशवर लवकर चालत नाही, वकील कोर्टात केस लवकर चालत नाही, आमच्या बोर्डावर केसेस येत नाही, आम्हाला दूर दुरण्याचा तारीख मिळतात, अशी जी कारणे आहेत या कारणाची एखादी जज आहे ती रोज तीनशे चारशे केसेस त्यांच्याजवळ येत असतात. जरी पाच लोकांची त्यांनी जर वेळ दिला, पाच केसमध्ये जरी त्यांनी वेळ दिला, बाकीच्या लोकांना केसेस चालवण्याचा वेळच मिळणार नाही आणि न्यायालयाचा काही चोवीस तास चालत नाही. खरं म्हणजे भारतात सरकारने विचार करायला पाहिजे, दोन शिफ्टमध्ये चालवायला पाहिजे. एकूणच हा विषय आपण आज जर घेतलेला आहे की जमिनीशी संदर्भात केस वाद टाकता येतात, कुठले वाद टाकता येतात, मनाई हुकूम केस घ्यायचे, कुठल्या कुठल्या बाबतीत न्याय न्यायालयाचा दरवाजा ठोकू शकतात, याबद्दल तुमचे जे काही प्रश्न असतील ते पण मी तुम्ही मला कॉमेंटमध्ये विचारू शकता आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न करू. जर तुमचा कॉमेंट आवडला तर आपण त्याच्यावर व्हिडिओसुद्धा बनवण्याचा प्रयत्न करू, कारण की हा जो व्हिडिओ बनवला तो पण मी एक कॉमेंटवरच बनवलेला आहे, तर नक्कीच तुम्हाला समजलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.